मी प्रिया देशमुख, संस्थे अध्यक्ष, Society for Promoting Self Reliance आणि विद्या व्हॅली इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य. आपण आपल्या जिंतूरमध्ये दहावी आणि 12वी नंतर काय या प्रश्नावर एक योग्य तोडगा आणलाय, ज्याला आपण वेध भविष्याचं, उत्कृष्ट भविष्याचं, मार्ग समृद्धीचा असा आपण एक मार्गदर्शन शिबिर ठेवलंय. येत्या 14 तारखेला, 14 डिसेंबरला दहावी, आठवी ते 12वी नंतर या मुलांसाठी आपण आपलं करिअर निवडताना कशा प्रकारे निवडावं, त्याचा कुठला विचार करायचा, यासाठी आपण एक व्याख्यान ठेवलंय, ज्याच्यावर अविनाश देशमुख सर हे पुण्याचे बोल्ड नेट इंडिया या संस्थेचे संस्थापक, ज्यांना 27 वर्षांचा करिअर गायडन्सवरचा अनुभव आहे आणि त्यांना इंटरनॅशनल कोच म्हणून USA कडनं सुद्धा सर्टिफाईड केलेलं आहे. त्यांचं आपल्या इथे 13 तारखेला आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची कल चाचणी, ज्याला आपण ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणतो, ज्याच्या मार्फत विद्यार्थ्याच्या बौद्धिक, मानसिक क्षमता तसेच त्यांच्या अंगातले गुणधर्म ह्याच्यावर त्यांची ओळख आणि त्या रिपोर्ट नंतर त्यांचं त्यांच्या आई वडिलांबरोबर एक काउन्सिलिंग, ज्याला आपण मार्गदर्शन म्हणतो, ते पण आयोजन केलेलं आहे. 14 तारखेला दुपारी 3 वाजता राधाकृष्ण मंगल कार्यालयात 1.5 तासाचं एक मार्गदर्शन होईल, ज्याच्यामध्ये करिअर गायडन्स म्हणजे पालकांनी दहावी किंवा 12वी नंतर कुठल्या गोष्टींचा विचार करावा आणि त्यासोबतच अनेक नवीन कोर्सेस मुलांना माहिती देणार आहे की बाबा नेमकं मी कुठला कोर्स निवडावा, कुठल्या संस्थेत ऍडमिशन घ्यावं आणि कुठल्या ठिकाणी जावं, त्याच्यामध्ये हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या दिवशी दिली जाणार आहेत. तर सर्व जिंतूरकरांना ही विनंती आहे की त्यांनी उपस्थिती लावावी. निशुल्क प्रवेश आहे. विद्यार्थ्यांची जर तुम्हाला कल चाचणी जर करायची असेल तर विद्या व्हॅली इंग्लिश स्कूलला येऊन त्यांनी नाव नोंदवावं. मोबाईल क्रमांक 7822041727 या नंबरवर संपर्क साधल्यास आपल्या कल चाचणीची परीक्षा तसंच काउन्सिलिंग याचं पण एक आयोजन, म्हणजे आपल्याला एक वेळ दिली जाईल आणि त्याच्याबद्दल अधिक माहिती दिली जाईल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद. 12वी नंतर सुद्धा आरामात विचार करून आपण निर्णय घेतला तरीही वेळ कुठेही जात नसतो. भरपूर वेळ आहे. घाई न करता आपण विचार करून निर्णय घ्यायचा, ते आपण समजवणार आहोत. करिअर गायडन्स म्हणजे काय. दुसरं, प्रत्येकाला ह्याची गरज आहे का? म्हणजे तुम्ही मला म्हणाल की एखाद्याचे आई वडील डॉक्टर आहेत किंवा एखाद्याचे वडील लॉयर आहेत, वकील आहेत किंवा पत्रकार आहेत, मग त्यांनी पत्रकारितेतच किंवा मग वकिलीतच किंवा मग डॉक्टरकीच करावी का? तर तसं न होता बाबा त्याला काय झेपतं, त्याची आवड कुठे आहे. आता ही आवड आपण प्रॉपर याची एक टेस्ट असते, ती त्या टेस्टला आपण कल चाचणी म्हणतो. आपल्या इथे महाराष्ट्रात सगळ्यात पहिले कल चाचणीचा कार्यक्रम म्हणजे ज्याला सॉफ्टवेअर आपण म्हणतो, हे ज्ञान प्रबोधिनी या संस्थेने सुरू केलं होतं. दहावी नंतर कधी करावी कल चाचणी? तर ती 15व्या वर्षानंतर करावी. का? तर एखाद्या विद्यार्थ्याचा मेंदू 15व्या वर्षाच्या अगोदर तो डेव्हलपच होत नसतो. 15व्या वर्षानंतर आणि 18व्या वर्षा, आणि त्याला लिमिट नाही, 60व्या वर्षापर्यंत सुद्धा आपण करू शकतो. त्याच्यामध्ये फक्त विद्यार्थ्याचं करिअर दृष्टीने नाही तर त्याच्या पर्सनॅलिटी रिलेटेडही प्रॉपर आपल्याला सगळा रिपोर्ट येतो. एक 1.5 ते 2.5 तासाची ही परीक्षा असते. आता ही जी परीक्षा आहे ती 1.5 तासाची असते. ज्ञानप्रबोधिनीची जर तुम्ही द्यायला गेला तर ती 2.5 तासाची असते. ही कम्प्लिटली सॉफ्टवेअर जनरेटेड असते. विद्यार्थी बसतो, त्याच्या कलनुसार प्रश्न येतात आणि तो उत्तर देतो. कुठेही त्याच्यात आई वडिलांचा भाग नाही. त्या रिपोर्टनुसार पूर्णपणे कळतं की विद्यार्थी मॅनेजमेंट किंवा तो ऍडमिनिस्ट्रेशन किंवा तो वकिलीमध्ये किंवा तो सायन्समध्ये, जर सायन्स असेल तर कशात, हे क्लिअरली मेन्शन येतं की तो कशात चांगला आहे. एकच क्षेत्र येत नाही, 2 ते 3 क्षेत्र येतात, कारण की प्रत्येकामध्ये कुठेतरी 2 ते 3 क्षेत्रांचं निपुण असतात, म्हणजे ते गुण असतात त्यांच्यात. फक्त आता वय जसं वाढलं आणि आजूबाजूची परिस्थिती त्याच्यामुळे जो बदल होतो त्याच्यानंतर त्यांचे चॉईसेस बदलतात. आपल्या इथल्या भागात खास करून मराठवाड्यात विद्यार्थ्यांचे निर्णय आणि चॉईस हे पालक ठरवतात आणि त्या पालकांचं नंतर मग असं असतं, हे तुला मी करायला दिलेलं आहे, तुला करायचं आहे. आणि तो मुलगा शेवटी रडत खडत ते करत असतो, ते त्याला झेपत नाही. शेवटी कुठेतरी पुढे चालून आपल्याला क्षेत्र ते बदलावं लागतं. असं न करता आजची जी पिढी आहे त्याच्यासाठी ही जी टेक्नॉलॉजी उपलब्ध झालेली आहे की त्याला मार्ग आहेत की नेमके काय कोर्सेस झालेले आहेत, ह्या कोर्सेसची माहिती आपण इथे देणार आहोत. पूर्ण 1.5 तासाचं हे आपलं कार्यशाळा आहे. त्या कार्यशाळेत मार्गदर्शन करताना पालकांना त्यांना माहीत व्हावं असं दहावी नंतर काय आणि बारावी नंतर काय याचे ठरलेले कोर्सेस सांगणार. उदाहरणतः आज सायन्स म्हटलं की सगळ्यांना मेडिसिन आणि इंजिनिअरिंग वाटेल, पण सायन्स म्हटलं की फक्त मेडिकल आणि इंजिनिअरिंग नाही, तर अनेक फील्ड आहेत, जवळजवळ 1000-1500 फील्ड आहेत. रोजच्या म्हणजे वर्षाला कमीत कमी एक 150-200 नवीन क्षेत्र नव्याने तयार होतात गरजेप्रमाणे. आता हे आपल्यापर्यंत का येत नाही? कारण की आपला त्या संस्थेशी, ज्या संस्था हे कोर्सेस घेतात त्या संस्थेशी आपला डायरेक्ट संबंध नसतो. पेपरमध्ये ह्या कोर्सेस येत नाहीत किंवा यांची जाहिराती येत नाही.
आपल्याला हे सगळं व्यासपीठ पालकांना समोर ठेवायचं आहे की दहावी नंतर एखाद्याला जर समजा इंजिनिअरिंग करायचं असेल तर त्यांनी डिप्लोमा करूनही जरी इंजिनिअरिंग केलं कल चाचणीनुसार तरी त्याला ते उलट हे चांगलं आहे जेई न करता. हे जर व्यवस्थित एखाद्या तज्ज्ञ माणसाने सांगितलं तर ते पेरेंट्स ऐकतात. आपल्यासारख्यांनी सांगितलं तर म्हणतील मॅडम हे रिस्क आहे. या प्रश्नांना उत्तरं आपल्याला त्या दिवशी 14 तारखेला मिळणार आहे. एक जवळजवळ 3-3.5 लाख विद्यार्थी आपल्या इथून लातूर, नांदेड, औरंगाबाद, पुणे या ठिकाणी जे दरवर्षी जातात, त्यातले किती पासआउट होतात, किती व्यवस्थित एक पुढच्या 8 वर्षात एस्टॅब्लिश होऊ शकतात यशस्वीरित्या आणि समाधानाने, ह्याचा जर रेशो पाहिला तर फार तुरळक आहे. आणि मुलं मग शेवटी स्वतःचं क्षेत्र बदलून आई वडीलही कॉम्प्रोमाइज करतात, ठीक आहे तुला हे नाही जमलं ना मग तू बी फार्मसी कर, मग तू डी फार्मसी कर, मग तू हे कर, मग तू ते कर. तोपर्यंत त्याचे महत्वाचे वर्ष गेलेले असतात आणि कुठेतरी एक न्यूनगंड त्याच्यामध्ये निर्माण होतो. हा न्यूनगंड निर्माण न होऊ देता थोडंसं या माध्यमातर्फे जर पालकांनी विचार केला, काय हरकत आहे. कदाचित जी लोकसंख्या आपली त्या दिवशी जी संख्या येणार त्या संख्येतले एक 10 जरी विद्यार्थ्यांच्या आयुष्यात थोडंसं पालकांनी जर विचार केला, आपला हेतू हा तो आहे. आपल्या शाळेने आपल्या शाळेच्या मर्यादित, म्हणजे आज आपल्याकडे दहावीला 24 विद्यार्थी आहेत, 24 विद्यार्थ्यांपुरतं हे मला लिमिटेड न ठेवता त्यांच्या आजूबाजूलाही जी आहेत मुलं जी की आज दहावी नंतर बारावी नंतर आज कुठेतरी असमाधानी आहेत, उत्तरं सापडत नाहीयेत की नेमकं माझा काय प्रॉब्लेम आहे, ह्या उत्तरांना त्यांच्या आई वडिलांनी कुठे घेऊन जावं, डॉक्टरकडे न्यावं का एखादा जो असा तज्ज्ञ बाहेर बसला त्याची माहिती नाही आपल्याकडे की असंही काहीतरी असतं. शहरात सगळेच जातात कामानिमित्त, पण आपल्या मुलाकरता एखादं कॉलेज बघायला जाऊ, त्या कॉलेजचा रेकॉर्ड कसा आहे, नवीन कुठले कोर्स आले, हे कुणीही कष्ट घेऊन बघायला जात नाही. एक योग असा आला की आपल्या मुलांची कल चाचणी करायला हे अविनाश देशमुख सर येत होते. आपण त्यांना म्हटलं की आपल्या जिंतूर भागातले जितकेही विद्यार्थी आहेत, सगळ्या शाळा आणि कॉलेजेस यांनाही आपण आमंत्रण देतोय. व्यवस्थित सगळ्यांना जाऊन माहिती देऊन त्यांच्या नोटीस बोर्डवर जाणार आहे माहिती, आणि जितकं होईल तितकं 8वी ते 12वी नंतर अशा पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी यावं. तर एक मी तुम्हाला म्हटलं की करिअर गायडन्स बद्दल माहिती दिली जाईल, कुठले कोर्सेस आहेत याची पण माहिती दिली जाणार आहे. त्याच्यानंतर अविनाश सरांचं माहिती तुम्हाला द्यायला झालं तर आता बघा मार्केटमध्ये जर आपण गेलो म्हणजे साधारणतः पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी करिअर गायडन्सवर माहिती द्यायला 101 जण असतात. हा जसा प्रोग्राम ज्ञानप्रबोधिनीचा आहे, ज्ञानप्रबोधिनीचा रिपोर्ट एक्सप्लेन करताना जो सायकोलॉजिस्ट असतो, मानसोपचार तज्ज्ञ असतो, त्याचा अनुभव किती आहे आणि त्याला या कोर्सेसची किंवा याची किती माहिती आहे इन्स्टिट्यूटची, ह्याच्यावर आहे. आता हे जे सर आहेत यांना एक साधारणतः 27-28 वर्षांचा अनुभव आहे आणि त्यांना इंटरनॅशनल कोच असं USA त्यांना सर्टिफिकेशन मिळालेलं आहे. त्यांची थोडक्यात माहिती तुम्हाला त्या दिवशी दिली जाणार आहे.
त्यांचा अनुभव 27 वर्षांचा, म्हणजे आज ज्यांनी त्यांच्याकडे ॲप्टिट्यूड टेस्ट कल चाचणी केली किंवा त्यांच्याकडे मार्गदर्शन घेतलं, आज त्यांची मुलं आणि त्यांची मुलं म्हणजे मुलांची मुलं सुद्धा यशस्वीरित्या कुठेतरी त्या चर्चेमुळं समाधानी आहेत आणि कुठेतरी अचीव्ह करतायत. पैशाने आपण यांचं सक्सेस रेट मोजतोय का? नाही. विद्यार्थ्याला मी माझे निर्णय विचार करून घेतले होते, माझ्या क्षमता जाणून घेतले होते, हा कुठेतरी आत्मविश्वास येणं गरजेचं आहे. हा आत्मविश्वास कधी येणार? जेव्हा आपण त्यांना दाखवणार की हे तुझं क्षेत्र आहे, तुला हे करायचंय का, हे करायचं का, हे करायचंय. तो निर्णय घेताना तो स्वतःमध्ये झाकेल, बघेल, मला जे झेपणार तेच मी करणार आहे. आणि ते करण्यासाठी त्याला जे कष्ट लागणार आहेत त्याचे स्वभाव आणि त्याचे गुणधर्म त्या रिपोर्टमध्ये असणार आहेत. हा रिपोर्ट प्रॉपरली सायंटिफिकली प्रूव्ड असतो. त्या रिपोर्टला फक्त अविनाश देशमुख सर काय करणार आहेत, एक्सप्लेन करणार आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांची जशी कल चाचणी झाली, त्याच्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याची एक 30 ते 45 मिनिटाचं काउन्सिलिंग सेशन असणार आहे. काउन्सिलिंग सेशन हे 1 to 1 असतं, त्यामध्ये आई वडील मूल हा प्रकार तिथे त्या दिवशी फक्त थोडक्यात सांगितला जाणार आहे. आता याच्यानंतर 14 तारखेचा आपला इव्हेंट, 14 तारखेला हा 4 वाजता, 4 ते 5 राधाकृष्ण मंगल कार्यालयात हे शिबिर आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. का तर आत्ता डिसेंबर नंतर जे दहावीतले पालक आहेत ते काय करत असतात, लगेचच आपल्या मुलाचं कुठेतरी ऍडमिशन घ्यायला घाई करत असतात. दहावी झाली की जसं की जग बुडतंय हा जो विचार आहे तो विचार बदलणं गरजेचं आहे. कारण विद्यार्थ्याचं करिअरचं टर्निंग पॉइंट हा दहावी नाही आहे. टर्निंग पॉइंट त्याच्या आयुष्यात बारावी नंतर किंवा बारावीच्या प्रोफेशनल कोर्स नंतर परिस्थितीनुसार टर्निंग पॉइंट आहे. म्हणजे एखादा आपण क्षेत्र निवडलं, पूर्णपणे त्या क्षेत्रात आपण करिअर आजकालची मुलं करतील का, तर नाही. ऍट अ टाइम मी दोन पण करिअर करू शकतो. उदाहरणतः मी जर समजा BSc in economics केलं, जे की गोगटे इन्स्टिट्यूट सारख्याची माहिती सुद्धा आज आपल्याला नाहीये. BSc in economics केल्यानंतर मी एखादं फॉरेन लँग्वेज करू शकतो किंवा स्टॅटिस्टिक्सचा एखादा कोर्स करू शकतो. अशा विद्यार्थ्याला पुढे नोकरी कुठे मिळेल त्याची सुद्धा माहिती त्या रिपोर्टमध्ये मिळते. त्या रिपोर्ट बरोबर त्याला आयुष्यभरासाठी त्याची एक लिंक त्याच्यासोबत राहणार आहे जी जिवंत असते. ती लिंक काय करते की नेमकं जर मी कुठल्या कोर्सला जावं तर त्याचा अभ्यासक्रम काय असणार आहे, कुठले इन्स्टिट्यूट आहेत आपल्या महाराष्ट्रात, भारतात, भारताच्या बाहेर, ते कोर्स केल्यानंतर मला जॉब कशा प्रकारचा मिळू शकतो, म्हणजे माझ्या जॉबचा नेचर कसा असू शकतो, मी व्यवसाय केला तर मी व्यवसाय कशा प्रकारचा केला पाहिजे, ते सुद्धा त्याच्यामध्ये येतं.
एक डेमॉन्स्ट्रेशन म्हणून त्या दिवशी 14 तारखेला एखाद्याचा रिपोर्ट रिलेटेड समजवल्या जाणार आहे. कारण जितकंही आपल्या इकडे त्या दिवशी पब्लिक येणार आहे, त्यांना नेमकं काय आहे, करिअर गायडन्स तर मिळालं, पण कल चाचणीने नेमका काय फायदा होतो? कारण की बरेचसे विचार असे आहेत लोकांचे की कल चाचणी म्हणजे काय असतं, फक्त एक रोड मॅप असतो. तो फक्त रोड मॅप नाही, तर त्याच्यासोबत एक आयुष्यभरासाठी एक लिंक मिळून जाईल. आज जर मला समजा माझ्या मुलीकरता जर तिला एखाद्या कोर्ससाठी पाठवायचं, तर मला स्वतः जाऊन सगळी माहिती काढावी लागते की जर तिला समजा आर्ट्स साईडला जायचंय, तर आर्ट्स साईडला तिने हैदराबादला जावं, बँगलोरला जावं, पुण्याला जावं का भारताच्या बाहेर जावं? मग त्याचे सब्जेक्ट काय असणार, विषय काय असणार, मग ते विषय तिला आवडणार आहेत का, तिला झेपणार आहेत का, ही माहिती द्यायला मला कोणाची मदत घ्यावं लागेल? मला स्वतःला जावं लागणार सगळीकडे. आज सगळ्या पालकांना तितका वेळ आणि तितकी गरज वाटतीये का आपल्या मुलांकरता? आणि खरंच पाहायला गेलं तर जे बाहेर तुम्ही म्हणता की रेस आहे, स्पर्धा आहे, फार म्हणजे अटीतटीचं वातावरण आहे, तर असं काही नाही. वेळ आहे मुलांकडे. मुलांनी शांततेत विचार करून निर्णय घ्यावेत, कारण की बऱ्यापैकी आपली मुलं घरच्या वातावरणामुळे निर्णय थोडासा चुकीचा घेतात. तर हे होतं थोडक्यात कार्यक्रमाचं. आपल्याला विनंती आहे की ह्या सगळ्या कार्यक्रमाबद्दल आपण आपल्या समजा जे काही माध्यम आहे, प्रिंट असो किंवा मग ऑडिओ व्हिज्युअल मीडिया आहे, त्या सगळ्यावर आपण दिलं पाहिजे, जेणेकरून मॅक्झिमम, फक्त हे जिंतूर पुरतं नाहीये, आपण परभणीच्या शाळा कॉलेजेस, जिंतूरच्या आजूबाजूला जितकेही गावं आहेत त्यांनाही आपण टाकतोय. तसंच आपल्या इथे समजा डॉक्टर, वकील, व्यापारी, सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनाही आपण सांगतोय आणि त्यांना पर्सनली जाऊन भेटतोय. उद्देश एवढाच आहे की निदान थोडंसं जानेवारी फेब्रुवारीच्या आधी लोकांनी विचार करा. ती नावं दिली, त्यांची कल चाचणी 11 तारखेला होणार आहे. 11 तारखेला त्यांची कल चाचणी त्यांच्या त्यांच्या मोबाईलवर, ज्याच्यावर तुमचा मेल ID आहे, त्याच्यावर आपल्या निगराणीखाली होणार. त्याचं काय कारण आहे सांगते. समजा आता मी माझी कल चाचणी जेव्हा देते, ती टेस्ट सोपी नसते. त्या प्रश्नाचं वाचून, माध्यम मराठी इंग्लिश दोन्ही असणार. समजा आता विद्यार्थ्यांनी तो प्रश्न वाचून त्याला जे वाटते ते त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. शेवटी त्याचा मेंदू काय बोलतो त्यावरनं तो रिपोर्ट येणार आहे. एखाद्या प्रश्नाचं जर उत्तर त्याच्या आईनी, बाबांनी, काकांनी, आत्यानी कुणी जर दिला, तर तो रिपोर्ट त्याचा नाही आहे. आपल्या शाळेत विद्यार्थी टेस्ट देणार, रिपोर्ट सर आल्यानंतर आपण आपल्या मुलांचा 1 टू 1 बसून ऐकणार आहोत. बाहेरच्या पालकांना जर द्यायचं असेल तर त्यांची टेस्ट आधी होणार आहे. काउन्सिलिंगला मात्र त्यांनी शाळेत येऊन आपल्याला काउन्सिलिंग करावं लागणार आहे. त्याचं नियोजन असं ठेवलंय, 13 तारीख पूर्णपणे आपल्या शाळेतले विद्यार्थी आहेत आणि काही परभणीच्या संस्था चालक आहेत ज्यांनी आपल्या मुलांची नावं दिलेली आहेत. 14 तारखेला सकाळ ते समजा एक 12-1 वाजेपर्यंत जे बाहेरून कल चाचणी करतील त्यांचं काउन्सिलिंग. हे बघा, काउन्सिलिंग अति महत्वाचं आहे.
टेस्टचा रिपोर्ट माझ्याकडे, माझा रिपोर्ट आणि माझ्या मुलीचा रिपोर्ट जर आला तर तो मला समजणार नाही. शेवटी त्या टेस्टच्या रिपोर्टचं जे विश्लेषण त्यांनी केलं पाहिजे तो ते अनुभवावरनं करणार. जर त्यांनी एखादी गोष्ट सांगितली, मी त्यांना प्रश्न विचारणार, मग मी फर्ग्युसनला ऍडमिशन घेतलं सायन्सला का डॉक्टर कलमाडीला घेऊ का SP ला घेऊ, काय फरक आहे? हा फरक मला ते सांगणार ना वन टू वन. दुसरं, माझ्या मुलाला IIT ला पण जायचंय आणि नीटला पण जायचंय, मग अशा वेळेस मी काय केलं पाहिजे? त्याला बायो पण छान जमतं, मॅथ्स पण छान जमतं. बऱ्याच वेळेला काय असतं, मुलांना आणि पालकांना वन टू वन बसल्यानंतर बऱ्याचशा प्रश्नांना उदाहरण नांदेड.